वरील कणकवलीतील कासार्डे येथे माळरानावर मोठ्या प्रमाणात हरण फुललेली आहेत. कासार्डे येथील माळरानावर मुंबई गोवा महामार्गाच्या अगदी जवळच ही पिवळी फुलं बहरली असून कोकणात येणारे पर्यटक असतील किंवा वाहन चालक यांना हा निसर्गाचा अद्भुत नजारा अनुभवता येतोय. निसर्गातील या अद्भुत अशा नजाऱ्याचा आनंद घेता येणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी, आपण पाहूयात.
रोल. Sindhudurg जिल्ह्यातील मी आहे मुंबई गोवा महामार्गावरील कासार्डे माळावर मी आहे. हे जे पाठीमागचं जे पठार जे आपण पाहतोय त्या पठारामध्ये अगदी पिवळा शालू तुम्हाला पाहायला मिळतोय. अगदी श्रावण महिन्यामध्येच मात्र हा चांगला फुललेला पाहायला मिळतोय. गणपतीचे अगदी दिवस जवळ आले की हे सगळं पाहायला आपल्याला सुंदर असं मनमोहक दृश्य पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्गावरील कणकवलीतील कासार्डे येथे माळरानावर मोठ्या प्रमाणात हरणे ही फुललेली पाहायला मिळतात. ही पिवळी रंगाची फुले असून ही मनमोहक दृश्य पाहायला आपल्याला मिळत आहेत. कासार्डे येथील माळरानावर मुंबई गोवा महामार्गाच्या अगदी जवळच ही हरणांची फुले बहरलेली आपल्याला पाहायला मिळतात. कोकणात येणारे जे पर्यटक असतील किंवा वाहन चालक असतील यांना हा निसर्गाचा अद्भुत नजारा अनुभवता येणार आहे. या फुलांचा फुलोरा आणखी काही महिने पाहता येणार असून निसर्गातील या अशा नजरांचा आनंद घेता येणार आहे. खरंच माझ्या पाठीमागचे दृश्य तुम्ही आता पाहिले असेल, पिवळा शालू जो आहे तो पाहायला मिळत आहे. जवळजवळ फार मोठं 1000 हेक्टरवर हा जो पूर्ण जो पाठीमागचा परिसर आपतोय तो पूर्णपणे अगदी पिवळा शालू, त्याच्याबरोबरच असलेले डोंगर असं दऱ्याने नटलेलं असा हा कासार्डेचा पाहतोय. गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.